नमस्कार मित्रांनो, आज गाडी आलेली आहे हुंडाई कंपनीची I twenty diesel diesel डिझेलमध्ये आहे गाडी. तर ही गाडी दोन हजार पंधराचं मॉडेल आहे. गाडी फर्स्ट ओनरमध्ये आहे. फक्त आणि फक्त साडेपाच लाख रुपयाला ही गाडी तुम्हाला देऊ शकतो. येताना आधार पॅन घेऊन या, लोन करून देऊ तुम्हाला. स्विफ्ट डिझायर आहे आपल्याकडे दोन हजार एकोणीसची, फर्स्ट ओनरमध्ये गाडी आहे, सहा लाख रुपयाला. एकदम अत्यंत इंजन कडक, नॉन ॲक्सिडेंटल, पेपरचे काही लफडे नाही, सगळी एकदम खटखटीत गाडी आहे, मस्त. लोन बिन करून देऊ पाच लाख रुपयेपर्यंत आणि एक्सचेंजमध्ये two wheeler, three wheeler, four wheeler काही पण आपण स्वीकारू शकतो फर्स्ट ओनरमध्ये. एर्टिगा आहे दोन हजार अठराची, डिझेलमध्ये गाडी, सात लाख नव्वद हजार रुपये ऑफर आहे, सात लाख तीस हजारपर्यंत लोन करून देऊ. डिझेलमध्ये ओनर सेकंड आहे, एम एच सेवन्टीन आहे, श्रीरामपूर पासिंग आहे, झेड डी I variant आहे. एच एफ डिलक्स आहे आपल्याकडे दोन हजार वीसची, चोपन्न हजार ऑफर आहे, पन्नासपर्यंत आपण फायनल देऊन टाकू. असलं कोणी इंटरेस्टेड तर या गाडी घेऊन जा, एम एस सतरा पासिंगमध्ये. त्यानंतर आपल्याकडे बुलेट आहे रॉयल एनफिल्डमध्ये, दोन हजार चौदाचं मॉडेल आहे, पंच्याण्णव हजार रुपये ऑफर आहे, कमी जास्त करू आपण, समोर समोर या. फायनल तुम्हाला चला नव्वदपर्यंत देऊन टाकू गाडी. दोन हजार बाराची हुंडाई I ten आहे, पेट्रोल प्लस सी एन जीमध्ये दोन लाख अकरा हजार रुपयाला फक्त आणि फक्त. लोन तुम्हाला दीड लाखापर्यंत करून देऊ. C N G variant, C N G सहित आहे, सी एन जी आर सी बुकवरती नोंद पण आहे. याच्यानंतर दोन हजार तेराची पण एक आपल्याकडं हुंडाई I टेनच आहे पेट्रोलमध्ये, ती दोन लाख एक्कावन्न हजार रुपयाला प्युअर पेट्रोल आहे. ही गाडी फर्स्ट ओनरमध्ये, अत्यंत इंजन कडक, नॉन ॲक्सिडेंटल, सगळे एकदम टकाटक गाड्या असतात आपल्याकडं. या तुम्ही शंभर टक्के टेस्ट ड्राईव्ह मारल्यानंतर तुम्हाला आवडणार आहे. ग्रँड I टेनमध्येच परत आपल्याकडं ही ग्रँडमध्ये दोन हजार पंधराची एम एच एकोणपन्नास म्हणजे नागपूर पासिंग आहे, तीन ऐंशीपर्यंत आपण देऊन टाकू. साडेतीन तीनच्या पुढेच लोन करून देऊ, साडेतीनपर्यंत जे आहे हप्ता तुम्हाला नऊ दहा हजार रुपयापर्यंत येऊ शकतो. सर्वसाधारण एक लाख रुपयाला तीन हजार रुपयाचा हप्ता येतो, दोन लाखाला सहा हजार आणि तीन लाखाला नऊ हजार, चार लाखाला बारा हजार असा सरासरी हप्ता येत असतो. सिबिल आपल्याला चांगलं लागतं. ही सतराची गाडी एम एस सोळामध्ये बघा, चार लाख अकरा हजार रुपयाला. ही एक चौदाची ग्रँड I ten, पाच I ten आहेत टोटल माझ्याकडे, तीन ग्रँडमध्ये आणि दोन तीन तीन ग्रँडमध्ये आणि दोन रेग्युलर आहे. तर बघा तुम्हाला जी आवडत असेल ती आता स्क्रीनवर चाल चालू राहिली. थोडंफार नेगोशिएबल आपण समोर समोर ठेवू. I twenty पाहिजे तर आस्थामध्ये आपल्याकडे पेट्रोलमध्ये एकदम बटन स्टार्ट गाडी आहे, दोन हजार सतरा एम एच चाळीस म्हणजे नागपूर पासिंग आहे, पाच लाख साठ हजार रुपयाला. लोन तुम्हाला पाच वीसपर्यंत करून देईन. तयारीने या गाडी घेऊन जा. डिझेलमध्ये पाहिजे I twenty तर ही देतो तुम्हाला चौदाची तीन लाख चाळीस हजार रुपयाला. चांगली गाडी आहे, एकदम मस्त आहे. तीन लाखापर्यंत लोन करून देतो. ॲव्हरेज पण छान भेटेल गाडीला तुम्हाला, मस्त गाडी आहे. चालत असली तर बघा घेऊन जा. ही वॅगनार आहे लेटेस्टमध्ये दोन हजार वीसची पेट्रोल प्लस सी एन जीमध्ये, ओनर सेकंड, पाच लाख एक्कावन्न हजार रुपयाला फक्त आणि फक्त पाच लाख रुपये लोन करून देऊ.
एकदम कडक गाडी आहे, मस्त आहे, चालून बघा, काहीच खर्च नाही आहे. पार्टीने खूप खर्च केलेला आहे त्याला. वॅगनार दोन हजार बाराची पेट्रोल प्लस सी एन जीमध्ये ओनर फर्स्टमध्ये दोन नव्याण्णव आहे ऑफर तुम्हाला. या तुम्ही, आपण तुम्हाला दोन लाखापर्यंत लोन करून देऊ. बाकी आधार कार्ड, पॅन कार्ड द्या. सेलेरिओ पंधराची आहे, पेट्रोलमध्ये तीन लाख पंचावन्न हजार रुपयाला आहे. हिला आपण तीन वीसपर्यंत लोन करून देऊ. गाडी ऑटो गिअरमध्ये, ज्याच्यासाठी ऑटो गिअर पाहिजे त्याच्यासाठी एकदम सुवर्ण संधी आहे. गाडी खूप मस्त गाडी आहे कंडिशनमध्ये. एस्प्रेसो दोन हजार एकोणीसची पेट्रोलमध्ये फर्स्ट ओनर गाडी तीन लाख नव्याण्णव हजार रुपयाला, साडेतीनपर्यंत लोन करून देऊ आपण. ही ही गाडी एकदम छान कंडिशनमध्ये, खूप मस्त कंडिशनमध्ये, हाईट वगैरे छान आहे गाडीची, ग्रामीण भागात चांगली. आल्टो पाहिजे पेट्रोल सी एन जीमध्ये दोन हजार तेराची गाडी, दोन दहाची ऑफर आहे, दोनपर्यंत देऊन टाकू आपण गाडी. या तुम्ही, दीडपर्यंत लोन करून देऊ. याच्या व्यतिरिक्त आपल्याकडे स्विफ्ट पण आहे, व्ही डी आयमध्ये पाहिजे असेल तुम्हाला दोन हजार दहाची बघा, एक लाख नव्याण्णव कोट करतो आहे आपण, अजून कमी जास्त एक नव्वदपर्यंत आपण करून टाकू. या तुम्ही डिझेलमध्ये गाडी एम एच एकतीस नागपूर पासिंगमध्ये गाडी चांगल्या कंडिशनमध्ये एकदम. आणि ही अमेज पाहिजे होंडाची petrol plus C N G व्हेरियंटमध्ये सव्वा तीन लाख रुपयाला आहे गाडी. ह्या सगळ्या गाडीचे फोटो व्हिडिओ आपण आहे ना, सगळ्या गाडीचे डिटेल फोटो व्हिडिओ ह्या सगळ्या आमच्या ग्रुपमध्ये आहे. तुम्ही ग्रुपमध्ये सामील व्हा आमच्या, कॉल करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती. टेलिग्राम ग्रुपला जॉईन केलं तुम्ही तर तुम्हाला सगळ्या गाडीचे फोटो व्हिडिओ बघायला मिळतील. रेनॉल्ट कंपनीची स्काला दोन हजार बाराची डिझेलमध्ये एम एस सतरा श्रीरामपूर पासिंगमध्ये दोन लाख साठ हजार रुपयाला. लांबलचक गाडी आहे, मस्त आहे, व्ही आय पी इम्प्रेसिव्ह गाडी आहे. तर या तुम्ही तयारीने, आपण कमी जास्त करून तुम्हाला देऊन टाकू. यारिसमध्ये पाहिजे टोयोटा पेट्रोलमध्ये, न ह्या गाडीत सगळे फोटो मी ग्रुपमध्ये ठेवलेले आहे, व्हिडिओ पण ठेवलेला आहे, सेपरेट सेपरेट व्हिडिओ आहे प्रत्येक गाड्यांचे. तुम्ही स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती कॉल करून सगळे व्हिडिओ पण मागू शकता, फोटो पण मागू शकता. आणि तुम्ही जर ग्रुप जॉईनच करून टाकला आपल्याला तर नेहमी येणाऱ्या जाणाऱ्या गाड्यांचा सगळा स्टॉक तुम्हाला वेळोवेळी बघायला मिळू शकतो. तर हजर स्टॉक करण्यासाठी तुम्ही आमचं ग्रुप जॉईन करा. सियाजमध्ये पेट्रोल चार लाख एकवीस हजार रुपयाला दोन हजार पंधराची गाडी, तर मस्त कंडिशनमध्ये एकदम. या तुम्ही चक्कर मारून बघा, सगळ्या टेस्ट ड्राईव्ह मारून बघायची, आवडली तर घ्यायची. नेवाशाला यायचं आहे आपलं Raj Enterprises पावन गणपतीजवळ. रेडिगो पाहिजे दोन हजार एकोणीसची ओनर फर्स्टमध्ये पेट्रोल सव्वा दोन लाख रुपयाला, लोन तुम्हाला एक साठ, एक सत्तर, एक ऐंशीपर्यंत आपण करून देऊ तुमच्या प्रोफाईलनुसार. एम एस सत्तावीस पासिंगमध्ये, शिवाय कलर पण व्हाईट आहे, आठशे सी सीमध्ये गाडी येते, खूप चांगल्या कंडिशनमध्ये गाडी आहे. याच्यानंतर इऑन पाहिजे, इऑन पण आहे पेट्रोलमध्ये दोन हजार बारा, दोन लाख पंधराची ऑफर आहे, फायनल दोन लाखापर्यंत देऊन टाकू आपण.
त्याच्यानंतर रेनॉल्ट कंपनीची बी भरपूर गाड्या आहेत. क्विड पाहिजे तर क्विड पण आहे. ऑटो गिअर लेडीजसाठी पण छान. ही दोन हजार सतराची दोन लाख ऐंशी हजार रुपयाला ऑटो गिअरमध्ये, प्युअर पेट्रोलमध्ये अडीच लाख रुपये लोन करून देऊ. वीस तीस हजार रुपये डाऊन पेमेंट भरा तुम्ही. हप्ता तुम्हाला सहा सात हजार रुपये येऊ शकतो. छान कंडिशनमध्ये गाडी आहे. बघा, थांबत नसतात गाड्या माझ्याकडे. पटक्यान या, फायनल करा, दोन शब्दात व्यवहार करून. ज्या ह्या गाड्या तुम्ही बघितल्या, तुमची यूज तर बुक पण होऊ शकतात ह्या गाड्या. रेडिगो चौदाची आहे, पेट्रोलमध्ये एक लाख पंचावन्न हजार रुपये फक्त. चांगल्या कंडिशनमध्ये गाडी आणि लोन तुम्हाला एकवीस एकतीसपर्यंत देऊन टाकू. डिझेलमध्ये पाहिजे महिंद्रा कंपनीची के व्ही दोन हजार सोळाची तीन लाख सत्तर हजार रुपये फक्त. खूप पटापट गाड्या जात असतात आपल्याकडे मित्रांनो. तुम्ही दिरंगाई केली विचार करायला तोपर्यंत गाडी सुटायला बसली. फास्ट निर्णय घ्या. दोन हजार सोळाची गाडी डिझेलमध्ये बघा, पाच पासष्ट. दोन एस क्रॉस आहेत माझ्याकडे डिझेलमध्ये. एक दोन्ही सोळाचे आहे, दोन्ही गाड्याचे ओनर सेकंड आहे. एक पनवेल पासिंगमध्ये, एक नागपूर पासिंगमध्ये. तर जी पनवेलवाली आहे ती सव्वा पाच ऑफर आहे आणि याची पाच पासष्ट ऑफर आहे. तर दोन्हीपैकी जे एस क्रॉस आवडली तुम्हाला, आपण समक्ष बैठकीत कमी जास्त करू. बघा, जी आवडेल ती तिचा व्यवहार करून टाकू. जमिनी खालून उंची चांगली आहे गाडींची. डिझेलमध्ये गाड्या आहे दोन्ही पण. हाईटमध्ये टेरेनो पण आहे आपल्याकडं. पेट्रोल प्लस सी एन जीमध्ये चार अकराची ऑफर आहे. साडेतीनपर्यंत आपण लोन करून देऊ. बैठकीत कमी जास्त करू आपण. जे रेट दिले त्याच्यातही कमी जास्त होऊ शकतं. या तुम्ही बैठक घ्या. दोन शब्दात आपली व्यवहार करायची सवय, जास्त टाईमपास आपण लावित नाही, आहे की नाही? गाड्या पण छान असतात आपल्याकडं, वापरण्याजोग्या असतात. हजारो गाड्या विकल्यात आपण. लोकांचे फीडबॅक घ्या. दोन हजार सतराची पाहिजे तर हाईटमध्ये पेट्रोलमध्ये पण आहे. साडेचार लाख रुपये ऑफर आहे तिची. कमी जास्त करू आपण. याच्यानंतर अजून बी हाईट आणि याच्या एवढ्या पूर्ण व्हिडिओमध्ये दाखवण्यात नाही आल्या. अजून पंधरा वीस गाड्या आहेत जे व्हिडिओमध्ये टाकण्यात नाही आलेल्या आहे. त्याचे पण फोटो व्हिडिओ तुम्ही मागू शकता चौऱ्याण्णव बावीसला क्लिक करून, कॉल करून. हे मराझो आहे, हाईटवाली गाडी आहे, दोन हजार वीसची बघा, डिझेलमध्ये सहा लाख पासष्ट हजार रुपये फक्त. तुम्हाला साडेपाच पावणे सहापर्यंत लोन करून देऊ या गाडीवरती. एर्टिगासारखीच आहे, आठ सीटर आहे, पासिंग सगळी आणि मोठी गाडी आहे. ॲव्हरेज वगैरे पण छान आहे गाडीचा आणि मुंबई सोडून पासिंग एम एच थर्टी सेवनमध्ये. सेवन सीटर पाहिजे, चौदाची मोबिलो आहे बघा, petrol plus C N G, चार पस्तीसची ऑफर आहे. कमी जास्त करू. सी एन जी अथोराईज आहे, आर सी बुकवर नोंद आहे. लोन तुम्हाला तीन सव्वा तीन साडेतीनच्या रेंजमध्ये लोन करून देऊ. एक्सचेंजमध्ये पण स्वीकारू. अजून एक एर्टिगा आहे आपल्याकडं. एर्टिगा आपल्याकडे सध्या तीन आहेत आणि मोबिलो एक आहे, मराझो एक आहे. पाच गाड्या आहेत मोठ्या जे आठ सीटरवाल्या आहेत आपल्याकडे अवेलेबलमध्ये. ती अठराची डिझेलमध्ये पाहिजे तर बघा, सात नव्वद ऑफर आहे.
देऊ आपण कमी जास्त करून आणि विषय संपवून टाकू. लोन आपण बऱ्यापैकी नव्वद टक्केपर्यंत बी आपण लोन करून देतो. पार्टीचं प्रोफाईल चांगलं पाहिजे, सिबिल चांगलं पाहिजे, तर होऊन जातात. लोनला काय जास्त वेळ लागत नाही. पटक्यान लोनसाठी यंत्रणा आपली फास्ट आहे. आपल्याकडे माणसं आहे स्पेशल लोन करून देण्यासाठी. अख्ख्या महाराष्ट्रात लोन करतो. विस्टा पाहिजे डिझेलमध्ये, दोन हजार तेराची, एक लाख पासष्ट हजार रुपयाला आहे फक्त आणि फक्त. तर या तुम्ही गाडी चॉईस करा. चॉईस केल्यानंतर तुम्ही कस्टमर बघा, व्हिडिओ बघा, गाडी चालवून बघा, आवडली तर दोन शब्दात फायनल करा.